रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
कुठं झालं माझं तलाठी. एकदा उत्पन्न दाखला काढून आणले, पुन्हा म्हणजे भूमी भूमी तयार आहे. पुन्हा दुसरीदा गेले आणि तलाठी आणि आता आले की पुन्हा ही आता घेतलं म्हणजे 8 दिवस मिळत नाही तुम्हाला. जर आज शेवटची तारीख दिली होती कधी अर्ज भरायचा.
नमस्कार, रोखठोक न्यूज चॅनलमध्ये आपलं माळशिरस नगरीमध्ये सरसे स्वागत आहे. आज आपण पाहिलं गेलं तर पंचायत समिती असो, तहसील कार्यालय असो, या ठिकाणी एकही अधिकारी उपस्थित नाही, तहसीलदार उपस्थित नाहीत, BDO साहेब उपस्थित नाहीत आणि प्रत्येकाची कागदोपत्री कामं खोळंबत चाललेली आहेत. अधिकारी जाग्यावर नाही. कोणाचं लाडकी बहीण योजनेचं काम असेल तर दोन फेऱ्या माराव्या लागते. त्या 60-65 वर्षाच्या आजीबाईसुद्धा रोज रोज हेलपाटं मारते त्या, पण अधिकारी काय वेळेवर त्यांना सापडत नाहीत. नेमकं अधिकारी जातेत कुठं, फिरतेत कुठं, त्यांना मिटिंग कुठं आहे हे सुद्धा सध्या म्हणजे गुलदस्त्यात राहिलेलं आहे. एक गोरगरिबाची कामं खोळंबून राहिली ती आणि जी वंचित, शोषित, जी पीडित लोक आहेत ती त्यांची कुठलीही कामं सध्या ह्या तहसील कार्यालयाच्या आवारात किंवा तहसील कार्यालयात एकही काम पूर्णपणे लवकरात लवकर होत नाही. त्यांना माहेल सेवेमध्ये जावं लागते आणि तिथं आवाच्या सव्वा ते पैशाची जी उकळपटी करतात आणि त्या गोरगरिबांची लुटमार सध्याच्या काळात चालू आहे. आणि या का एवढं काम सगळं बंद असताना सुद्धा, अधिकारी जाग्यावर नसताना सुद्धा गोरगरिबाची लुटमार होती या, तरीसुद्धा या प्रशासनाकडे कोणसुद्धा लक्ष देत नाही. आमदार या तालुक्यात खासदारसुद्धा आहेत, परंतु या दोघांचंही लक्ष या गोरगरिबाकडे, जनतेकडे नाही. गोरगरिबांचा वाली या सध्या या तालुक्यात राहिलाय का नाही असं वातावरण या सध्या अधिकारी मिटिंगचं निमित्त सांगून मोकाट इकडं तिकडं हिंडत आहेत, तरीसुद्धा या अधिकाऱ्यावर नेमकं वचक कुणाचे आहे का नाही, कुठल्या आमदार खासदाराचे वचक आहे का नाही, हे सुद्धा सध्या दुर्लक्षित आहे. सध्या अधिकारी इकडून तिकडून नुसत्या मोकळ्या चकरा मारत आहेत आणि दुर्लक्ष होत आहे. त्याच्यामुळे या नाहक नागरिकाला त्रास होत आहे, नाहक नागरिकाला हेलपाटे घालावं लागत आहे तालुक्याला. आता या अधिकाऱ्यांवर वचक बसवण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यांच्यावर कारवाई करून यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी असं जनतेचं मत आणि